Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच घराघरामध्ये गणपतीचे आगमन होणार आहे. सर्वांना खूप उत्सुकता आहे गणपती बाप्पाच्या येण्याची. जसे गणपती बाप्पा येतात तशी मोदक करण्याची घाई गडबड आणि लगबग सुरू होते. आज अशीच एक मोदकची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. खूप छान आणि खूप खमंग असे मोदक झालेले आहेत. हे उकडीचेमोदक आहेत. मस्त असे ओल्या खोबरं आणि गूळ घालून बनवलेले हे उकडीचेमोदक खायला खूप सुंदर आणि खूप टेस्टी लागतात. जेवढे हे दिसायला सुंदर दिसतात त्याहीपेक्षा ते खायला खरंच खूप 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 टेस्टी असे लागतात. म्हणून तर ते गणपती बाप्पांना खूप खूप आवडतात. तुम्हालाही मोदक नक्कीच आवडत असतील. चला तर मग ह्यावेळेस नक्की ही रेसिपी ट्राय करून पहा. खूप छान लागते, खूप खमंग लागते आणि बनवायला तर खूपच सोपी अशी आहे. हलकंसं जरा तूप टाकून मोदक खाल्ले तर विचारायलाच नको, याची चव इतकी छान होते, इतकी छान वाढते. लहान मुलांना तर हे मोदक खूप खूप आवडतात. ज्यांना दात नाहीत त्यांच्यासाठी ही अगदी भन्नाट अशी ही रेसिपी आहेत. खूप खूप मजा येते त्यांना ही रेसिपी खाऊन आणि खूप छान खूप खमंग असे हे मोदक होतात. आपण तर रेसिपी पाहणारच आहोत, तत्पूर्वी एक विनंती आहे, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. या ठिकाणी मी एक चमचा खसखस घेतली आहे. खसखस आपल्याला छानपैकी पॅनवरती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. खूप जास्त भाजली नाही पाहिजे आणि खूप कच्चीही नाही राहिली पाहिजे. त्यानंतर त्याच पॅनमध्ये दोन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि या साजूक तुपामध्ये एक किंवा अर्धा तुमच्याकडे जसा उपलब्ध असेल तसा ओला खोललेला जो नारळ आहे तो ओल्या खोललेल्या नारळामुळे मोदक जे आहेत ते खूप छान आणि खूप टेस्टी असे होतात, खायला खूप खमंग लागतात. या ठिकाणी मी अर्धा नारळ वापरलेला आहे. तीन ते चार मिनिट छानपैकी नारळ परतून झाला की यामध्ये आपल्याला एक वाटीभर गूळ घालायचा आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जसे तुम्हाला गोड आवडते त्यानुसार थोडेसे कमी जास्त करू शकता. गूळ घालूनही हे मिश्रण व्यवस्थित एकदा छान खमंग असे परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत व्यवस्थित याला परतायचे आहे. सर्व गूळ आणि खोबरे एकजीव झाले की यामध्ये आपल्याला आपण भाजून घेतलेली जी खसखस आहे ती ॲड करायची आहे. कच्ची खसखस ॲड करायची नाही, खसखस थोडीशी भाजूनच ॲड करायची आहे. आता हे मिश्रण मस्तपैकी थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहे. आणि आता आपल्याला मोदकसाठी तांदळाचे जे पीठ आहे त्याचं त्याचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक ग्लास पाणी घेतलं आहे. आपल्याला जेवढं पाणी घ्यायचं आहे तेवढंच पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामुळे हे प्रमाण चुकू द्यायचं नाही. एक ग्लास पाणी मी छानपैकी गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घातला आहे. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. थोडंसं मीठ घालायला न विसरू नका. मीठ नाही घातल्यानंतर जे मोदक आहेत ते थोडेसे अळणी असे लागतात. त्यानंतर ज्या ग्लासने आपण पाणी घेतले होते त्याच ग्लासने मोजून एक वाटी तांदळाची पिठी घेतली आहे. तुम्ही तांदूळ कुठलाही वापरू शकता. मी ह्या ठिकाणी कोलम तांदूळ जो आहे तो वापरला आहे आणि तो गिरणीतून मस्त दळून असा आणला आहे.
याची छान आपल्याला एक पिठी तयार करून घ्यायची आहे. खूप छान आणि मऊसूत असा याचा गोळा तयार होतो. गॅसची फ्लेम या ठिकाणी मी पाण्याला उकळी आल्यानंतर अतिशय लो करून ठेवली होती, म्हणजे पीठ जे आहे ते खाली जळत नाही. पीठ हलकेसे एकजीव झाले की एक तवा जो आहे तो गरम करायचा आहे आणि गरम तव्यावरती हे जे पीठ आहे ते दहा मिनिटासाठी ठेवायचे आहे. असे केल्याने जी पिठी आहे ती खूप छान अशी होते. तवा फक्त कडक गरम गरम करायचा आहे आणि नंतर गॅसची जी फ्लेम आहे ती बंद करायची आहे. दहा मिनिटानंतर झाकण खोलायचं आहे. आता पीठ जे आहे ते खूप मऊसूत असे होते. एकही जो आपला मोदक आहे तो कुठेही चिरटला वगैरे जात नाही, म्हणून आपल्याला ही स्टेप जी आहे ती व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर आता हे गरमागरम जे पीठ आहे ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे आणि आता छानपैकी एक उंडा जो आहे तो मळून घ्यायचा आहे. पीठ खूप गरम असल्यामुळे आपल्याला हाताला चटके बसतात, त्यामुळे थोडंसं याला अगदी हलकंसं मी साजूक तूप हाताला लावून घेतलं आहे. असे केल्याने चटकेपणा जो गरमपणा आहे तो तर कमी होत नाही, पण हलकंसं आपल्यालाही थोडंसं बरं राहतं आणि पीठ जे आहे ते अगदी छान आणि व्यवस्थित असं मळलं जातं. आपण पीठ छान असं दमून घेतलं होतं गरम तव्यावरती, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता अगदी एकच मिनिटामध्ये याची छानपैकी मौसूत अशी एक गोळी बनत आहे. अशी छानपैकी गोळी बनली पाहिजे आपली ही, तेव्हा मोदक खूप छान आणि खातानाही ते खूप छान असे लागतात. याप्रमाणे आपलं जे पीठ आहे ते तयार झालं पाहिजे मळल्यानंतर. या ठिकाणी मी आता पाच ते सहा मिनिट छानपैकी हे करून घेतल्यानंतर पीठ आता खूप छान असे मऊ झाले आहे. या पिठाला पाच मिनिटं साईडला ठेवून देऊ आणि बाकीची तयारी करून घेऊ. या ठिकाणी मी मोदकचा साचा घेतला आहे, त्यामध्ये पीठ घेतलं आहे. पीठ ठेवून आपल्याला साच्यामध्ये छान असे मोदक बनवून घ्यायचे आहेत. हा मीडियम आकाराचा जो साचा आहे तोच मी घेतला आहे. यामध्ये अगोदर आपल्याला हे तयार केलेलं जे पीठ आहे ते भरायचं आहे आणि नंतर आपल्याला जे सारण आहे ते भरायचं आहे. छानपैकी आपण तांदळाचं पीठ जे आहे ते दाबून दाबून असं व्यवस्थित सेट करून घेतलं आहे. आता आपल्याला यामध्ये सारण जे आहे ते भरायचं आहे. हे जे बनवलेलं सारण आहे हे तीनचे तीन ते चार दिवस अगदी आहे तसंच खूप छान असं राहतं, ते खराब वगैरे होत नाही. त्यामुळे आपण अगोदर सारण बनवून ठेवून पाहिजे त्यावेळी आयत्यावेळी आपण उकड काढून मोदक बनवू शकतो. सारणही छान मस्त भरून घ्यायचं आहे. वरून थोडंसं तांदळाचं जे पीठ आहे तेही लावून घ्यायचं आहे आणि मस्त असे छान मोदक आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. साचा खोलत असताना अतिशय हलक्या हाताने असा हा साचा खोलून घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप आकर्षक असे मोदक या साच्याच्या साहाय्याने तयार होतात. गॅसवरती पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे आणि खूप सारे मोदक मी तयार करून घेतले आहेत. आता जेवढे खायला गरजेचे आहेत तेवढे मोदक मी तयार करून घेतले आहेत. खूप सुंदर असे हे मोदक झालेले आहेत. एक मोदक मी हाताने तयार करून पाहण्याचा प्रयत्न केला आहे, पण आकार खूप छान असा मला येत नाही, म्हणून मी सर्व मोदक जे आहेत ते साच्यानेच बनवले आहेत. आता हे मोदक आपल्याला कमीत कमी दहा मिनटं तरी छान मस्त असे उकडून घ्यायचे आहेत. पाणी छान गरम झाले आहे, त्यावरती आपल्याला ही जी चाळणी आहे ही ठेवून द्यायची आहे आणि मस्त मोदक दहा मिनिटासाठी उकडून घ्यायचे आहेत.
दहा मिनिटानंतर आता मी गॅस बंद केला आहे. खूप छान आणि खूप खमंग असे आपले हे मोदक तयार झाले आहेत. खूप झाकण खूप गरम झालं आहे, पण मोदक खरंच खूप छान आणि खूप टेस्टी असे दिसत आहेत. हलका हलका तांदळाचा आणि तुपाचा वासही येत आहे. बॅटर आतमधले आतमधले जे सारण आहे त्याचा वास येत नाही, पण या बॅटरचा खूप छान असा खमंग वास येत आहे आणि खरंच खूप खमंग असं वाटत आहे. असं वाटतंय कधी खाऊ आणि कधी नाही, एवढे हे मोदक खूप छान आणि टेस्टी असे झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता कलर पण खूप छान असा वाटत आहे. आकारही मोदकचा खूप छान झालेला आहे. नक्की याप्रमाणे मोदक तयार करा. खूप छान, खूप सिंपल आणि खूप साधी रेसिपी आहे. मोदक खायला तर खरंच खूप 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 टेस्टी असे लागतात. हलकेसे हे मोदक थंड होऊ द्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे मोदक सर्व करायचे आहेत. साजूक तुपाची धार टाकून मस्त असे हे मोदक जे आहेत ते सर्व करायचे आहेत. खूप छान आणि खूप खमंग लागतात. असेच खमंग मोदक तुम्हीही गणपती उत्सवामध्ये नक्की करून पहा आणि खाऊनही पहा. खूप हेल्दीही असतात आणि खूप टेस्टीही लागतात. चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय. एक विनंती आहे, कृपया चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.